बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल असं चित्र सध्या तरी स्पष्ट आहे. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीकडून मात्र उमेदवार कोण हे जरी गुलदस्त्यात असलं तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार याच मैदानात असतील हे जवळपास निश्चित आहे, कारण त्या पद्धतीनं प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. आणि नुकतीच इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची जाहीर सभा देखील पार पडलेली आहे आणि या सभेमध्ये रोहित पवार असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील यांनी थेट आमदार दत्तात्रय भरणे यांना लक्ष्य केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी तर थेट आमदार दत्तात्रय भरणे यांना आगामी विधानसभेला पाडण्याचा इशारा दिलेला आहे. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस इंदापूर तालुका कार्याध्यक्ष अतुल झगडे आहेत. गेले अनेक दिवस सुप्रिया सुळेंबरोबर काम केलेलं आहे. आमच्या नेत्या म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर काम करत होता, मात्र त्याच नेत्या आता थेट तुमच्या नेत्याला विधानसभेला पाडण्याचं आव्हान देत आहेत, कसं बघता?
गेली 5 वर्ष झालं आम्ही ताईंच्या बरोबर तालुक्यामध्ये प्रचार केलेला आहे, फिरलेलो आहे, जनमानसात जाऊन अडचणी समजून घेतलेल्या आहेत. पण भविष्यात पुढे जाऊन अशी परिस्थिती निर्माण होईल अशी आम्हाला देखील कल्पना नव्हती. पण आज वास्तवात जर विचार केला तर आज जो निर्णय आदरणीय दादांनी घेतलेला आहे किंवा आदरणीय मामांनी घेतलेला आहे, ह्या निर्णयाशी कटिबद्ध पूर्ण राष्ट्रवादी तालुक्यातील आहे. सर्व पदाधिकारी असतील, सर्व नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, जनमानसाची जी डिमांड आहे ती फक्त आणि अजितदादा आणि त्यांचा विकास आणि दत्तामामा भरणे या बाजूनी समीकरण फिरतं. परवाच्या सभेमध्ये ज्या पद्धतीनं रोहितदादा आणि ताईंनं आदरणीय मामांवरती टीका केली, तसं पाहिलं तर हा अतिशय चुकीच्या पद्धतीवर त्यांनी वल्गना केल्या आणि ह्या चुकीच्या वल्गनांची किंमत त्यांना या लोकसभेमध्ये मोजावी लागणार आहे. कारण सर्वसामान्य राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, यांची सहानुभूती या ठिकाणी संपलेली आहे. कारण ज्या पद्धतीनं दत्तामामा भरणेंनी तालुक्याचा विकास केलेला आहे तो सर्वसामान्य माणसाला श्रुत आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत तो आरोग्याच्या बाबतीत असू द्या किंवा तुमच्या भौतिक सुखसुविधांच्या बाबतीत असू द्या, प्रत्येक बाबतीत यश प्राप्त करण्याचं काम आदरणीय मामांनी केल्यामुळं मामांवर जर टीका टिप्पणी होत असेल तर त्याला जशाच तसं उत्तर या तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी देईल आणि हे तुम्हाला सर्वांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाणवेल. कारण ज्या पद्धतीनं त्या दिवशी एकेरी शब्दात आरोप झाले किंवा आम्ही तुमचा करेक्ट कार्यक्रम करू अशी उल्लंघना केली, करेक्ट कार्यक्रम कुणाचा होईल हे सर्वांना श्रुत आहे. कारण आज तालुक्याची जी परिस्थिती आहे ती तालुक्यातल्या परिस्थितीमध्ये आदरणीय मामांच्या विषयी फार मोठ्या प्रमाणाचं सहानुभूती आहे आणि ज्या पद्धतीने अजितदादांचं काम आहे आणि अजितदादांचं ज्या पद्धतीनं आपल्या तालुक्याला सहकार्य आहे, मग पाण्याचे प्रश्न असतील किंवा तुमच्या सुखसुविधा असतील, तालुक्यामधल्या रोडच्या पुलाच्या अडचणी असतील. आता जिवंत उदाहरण तुम्ही बघितलं आत्ताचं तर मराठवाड्याकडे जाणारा आपला जो शिरसोडीकडून निघणारा जो पूल आहे उजनीवरचा, तो एक 15 ते 20 दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता देऊन त्याचं टेंडरपर्यंत काम पूर्ण केलं. म्हणजे ह्या जो झपाटा आहे तो आदरणीय दादांचा आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीनं इंदापूर तालुक्याची राष्ट्रवादी ही आदरणीय दादांच्या, आदरणीय मामांच्या विचाराला प्रेरित राहून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील.
हे जरी खरं असलं तरी एवढ्या दिवस भाजपचे नेते, माजी मंत्री एक विरोधक म्हणून दत्तात्रय भरणेंवरती भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. मात्र ज्या नेत्यांबरोबर, ज्या आमदारांबरोबर दत्तात्रय भरणे फिरत होते, आजपर्यंत आपलं राजकारणाचा गाडा उडत होते, ते रोहित पवार आज ज्यावेळी सभेमध्ये येतात आणि तुम्ही 20% कमिशन खाता असे थेट आरोप करतात, यातून या सर्व आरोपांमधून सामान्य मतदारांनी नेमका काय बोध घ्यायचा?
हा राजकीय चिखलफेकीचा भाग असतो. टीका टिप्पणी हा ज्या त्या परिस्थितीनुसार विचार केला जातो. ज्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय मामा मंत्री म्हणून काम करत होते त्याच महाविकास विकास आघाडीमध्ये रोहितदादा देखील काम करत होते. हा आत्ता जी परिस्थिती निर्माण झाली आहे, जी दुफळी राष्ट्रवादीमध्ये निर्माण झाली आहे, त्याच्यामधून हा एकमेकांना शह देण्यासाठी वेगवेगळे आरोप केले जातात. त्या आरोपाचा हा भाग आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. रोहितदादांना देखील माहिती आहे दत्तामामा भरणेंचं काम किती प्रामाणिक आहे आणि किती नियोजनबद्ध आणि वेळ लागल्यासारखं जे नसा नसात त्यांच्या विकासाची गती वाहत असते आपण पाहतो आणि त्यांचा ते कामाचा जो दिनक्रम असतो तो फार जनतेसाठी वाहून घेतलेला हे रोहितदादांनी देखील बघितलं आहे. हा कुठंतरी राजकीय चिखलफेक करण्याचा विषय आहे, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
एकंदरीत मागील 15 वर्षाचा काळ जर बघितला तर Supriya Sule असतील, शरद पवार असतील, यांचा थेट संपर्क आहे. सुप्रिया सुळेंनी जवळपास 15 वर्ष या मतदारसंघाचं इंदापूर विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे खासदार म्हणून, आणि आता त्यांच्या विरोधात तुमच्या नेत्या सुनेत्रा पवार मैदानात आहेत. जनसंपर्क कुठे कमी पडेल असं काय वाटतंय का? कारण सामान्य माणसांच्या अशा भावना आहेत की Supriya Sule 15 वर्ष झालं संपर्कात आहेत, सुनेत्रा पवार आज आलेत, मग आम्ही मतदान कसं करायचं?
निश्चित पद्धतीने ताई गेले 15 वर्ष झालं संपर्कात आहेत हे आम्ही देखील मान्य करतो. परंतु सुनेत्रा वहिनी ह्या कधीही राजकारणात नव्हत्या. राजकारणात जरी नसल्या तरी त्यांच्या अगदी माहेरपासून राजकारण म्हणजे अगदी त्यांच्या जन्मापासून त्यांच्या घरात राजकारण आहे आणि सासरी देखील त्यांनी आल्यापासून राजकारण जवळून पाहिले. परंतु राजकारण जरी करत नसल्या तरी त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून खूप मोठं काम बारामतीमध्ये उभा केलेलं आहे. बारामती टेक्स्टाईल पार्कच्या त्या अध्यक्ष आहेत. वेगवेगळ्या बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे इव्हेंट त्यांनी केलेले आहेत. त्याच पद्धतीने विद्या प्रतिष्ठानच्या देखील त्या संचालिका आहेत. त्यांनी त्या विद्या प्रतिष्ठानमध्ये देखील पाठीमागचं सगळं कामकाज बघण्याचं काम आदरणीय वहिनीच करतात. त्यामुळं त्यांचं खूप मोठं योगदान समाजाप्रती आहे. समाजामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांची ओळख वेगळी करण्याची काय आवश्यकता नाही. त्यांची ओळख ऑलरेडी चांगल्या पद्धतीने आहे. आणि राहिला प्रश्न जनसामान्यापर्यंत जायचा, तर या ठिकाणी तुम्हाला मी म्हणलं की ज्या पद्धतीनं अजितदादांचं काम आहे, ज्या पद्धतीने दत्तात्रय मामा भरणेंचं काम आहे, मी ह्यांची नस समाजासंघ बांधलेली आहे. त्यामुळे वहिनींना फार काही वेळ जाणार नाही ग्राउंड लेवलला यायला किंवा त्यांना सगळंच नवीन अशातला भाग नाही, कारण त्यांच्याकडनं ऑलरेडी समाजकारणाचा, राजकारणाचा त्यांना पुरेपूर अभ्यास आहे, पुरेपूर अनुभव आहे. त्यामुळे ही गोष्ट अशक्य नाही आहे. त्यांना निश्चित पद्धतीने त्या लवकरात लवकर जनमानसात मिसळून त्यांना मोठ्या प्रमाणात जनमानसं ॲक्सेप्ट करतील.
तुम्ही जसं आत्ता बोलला की हे राजकीय चिखलफेक असते आणि तात्पुरतं केलेले हे आरोप असतात, या आरोपांमध्ये तथ्य नाही. आज सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत होत असताना शरद पवार आणि अजित पवार असा विचार तुम्ही आता निवडलेला आहे. मग सुप्रिया सुळेंना जो आज विरोध करता तो राजकीय विरोध म्हणायचं की खरंच विकासात्मक सुप्रिया सुळेंनी काम केलं नाही म्हणून विरोध म्हणायचं? नेमका विरोध कसा? कारण 15 वर्ष तुम्ही त्यांचा गोडवा गात होता, आज तुम्हीच विरोधात आहात.
आज परिस्थिती पदाधिकाऱ्यांसमोर, कार्यकर्त्यांसमोर वेगळी निर्माण झाली. ज्यावेळेस ताई 15 वर्ष ताईंचं बरोबर आम्ही काम केलं, म्हणजे आज ताईंना आम्ही नावं ठेवतो अशातला भाग नाही, पण आमच्यापुढं परिस्थिती तशी निर्माण झाली की ज्या पद्धतीनं दादांचा विकास कामाचा झपाटा आहे, निश्चित आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं दादांचं विकास कामाच्या बाबतीत लक्ष असतं, असं एकही नेता मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये दुसरा एवढा खालच्या म्हणजे एवढं कष्ट घेत असेल. पहाटे 5-4 वाजल्यापासून ते रात्री उशिरा 11-12 वाजेपर्यंत जनसामान्यांच्या अडचणी घेऊन चालण्याची क्षमता आणि ते सोडवण्याची क्षमता केवळ अजितदादांमध्ये हे अख्ख्या महाराष्ट्राने मान्य केले. त्यामुळं या ठिकाणी ताईंना नावं ठेवायची का साहेबांना नावं ठेवायची का दादांना, हा विषय नाही आहे. ह्या ठिकाणी विषय आहे विकास कामांचा आणि कामाचं स्पिरिट जे म्हणतो आपण ते आदरणीय दादांकडे आहे आणि त्यामुळं आम्ही दादांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही दादांबरोबर आहोत.
तुम्ही जसं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष आहेत, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पण महारुद्र पाटील कार्याध्यक्ष आहेत. मध्यंतरी गेल्या आठवडाभरातच त्यांनी आमदार दत्तात्रय भरणे यांना 25,000 मताधिक्याने पाडणार तरच पाटील नाव लावणार अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी जाहीर सभेमध्ये थेट विधानसभेला पाडण्याचा करेक्ट कार्यक्रम करू असा इशाराच दिला. एकंदरीत या सर्व परिस्थिती पाहता आमदार भरणेंसाठी पुढची विधानसभा खरंच अडचणीचा काळ ठरेल?
नाही, असं कुणाच्या तरी भोकण्यानं काहीतरी घडतं अशातला भाग नाही आहे. महारुद्र पाटील हे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जरी असले तरी त्यांनी मला वाटतं त्यांच्या गावापुरता आधी विचार करावा. त्यांची ग्रामपंचायत असेल, त्यांची सोसायटी असेल, त्यांच्या ताब्यात किती आहे. स्वतः जर गावाचं नेतृत्व आपण करायला समर्थ नसेल तर अशा एवढ्या मोठ्या नेत्यावर अशा चुकीच्या वल्गना करून काहीतरी आपण कुठंतरी मीपणा मिरवण्याचं काम त्यांनी करू नये. आपल्या उंचीनुसार त्यांनी बोललं पाहिजे. आपली उंची त्या लेवलची नसेल, मराठीत म्हण आहे उगाच नाही का आपण म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त मोठ्या गोष्टीला हात घालू नये. तसं त्यांनी वल्गना त्यांना चमकायसाठी किंवा त्यांना वरिष्ठांशी स्नेहसंबंध वाढवण्यासाठी ते जे वल्गना करत आहेत ह्याला काही अर्थ नाही आहे. त्यांनी त्यांच्या पायरीत राहून बोलावं. आमच्या नेत्यावर अशा पद्धतीची वल्गना करू नये, कारण आम्हालासुद्धा खालच्या पातळीत बोलता येतं, आम्हालासुद्धा सगळ्या गोष्टी करता येतात, परंतु आम्हाला आमचे संस्कार सोडायचे नाहीत म्हणून आम्ही संयम ठेवलेला आहे. परंतु जर अशा पद्धतीच्या वल्गना कुणी पाडण्याची भाषा करत असेल, महारुद्र पाटील असतील किंवा अजून बऱ्याच जणांनी पाडण्याचा दत्तात्रय मामा भरणेंना प्रयत्न केला. ह्यापूर्वी दोन्ही पंचवार्षिकला तुम्ही जवळनं बघितले. 2019ला तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मामांना डोक्यावर घेऊन निवडून दिले. त्यामुळं दत्ता मामा भरणेंना हे अशा कुणी बोखल्याने फरक पडत नाही. कुणी बोललं काय झालं म्हणून त्या गोष्टी फार पुढच्या आहेत, येणारी वेळ ठरवलंच. पण जनसामान्यांची जी नाळ आहे आज मामांसोबत ती कुणीही नाकारू शकत नाही. तालुक्यामध्ये सर्वसामान्य अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या वृद्ध माणसापर्यंत जी नाळ जपली मामांनी ती अतिशय म्हणजे सर्वांनाच ज्ञात आहे. त्यामुळं अशा कुणी वल्गना केल्या म्हणून काही घडत नसतं. 2024ला सुद्धा दत्तात्रय मामा भरणे हे तालुक्याचे परमनंट आमदार असतील याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही आणि तेवढ्या ताकदीनं आम्ही विकास कामं करू आणि अजून जनमानसात आम्ही जाऊ, रुजवू आणि ते वाढवू, कारण मामा हेच परमनंट आमदार असणार आहेत, त्याच्याबद्दल काही कुठलीही शंका नाही. आणि असं कुणीही काही म्हणलं तर त्याच्या कुणी जनता विश्वास ठेवायला एवढी जनता दूधखुळी नाही.
शेवटचा प्रश्न की गेल्या पंचवार्षिकचा सुप्रिया सुळेंचा 2019चा कौल पाहिला तर इंदापूर तालुक्यातून जवळपास 70,000चं मताधिक्य सुप्रिया सुळे यांना मिळालं होतं. आता काटेकी टक्कर अशी राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षातच प्रमुख म्हणावं लागेल किंवा महाविकास आघाडी महायुती म्हणावं लागेल. या वर्षाचं काय स्वरूप असेल, किती मताधिक्य तुम्ही या ठिकाणावरून तुमच्या नेत्या सुनेत्रा पवार यांना देणार आहात, ते देण्यात तुम्ही यशस्वी होणार का?
ज्या पद्धतीने 2019ला 70-72 हजार मताचा आपण लीड दिलं होतं तालुक्यात, तीच परिस्थिती आहे. मीडियाच्या माध्यमातून सहानुभूतीचा बडेजाव केला जातोय, परंतु विचार जर केला आपण तर सर्वसामान्य माणसाला हा विकास पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या अडचणी समजून घेणारा नेतृत्व पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्हाला मागे पण सांगितलं मी, आदरणीय मामा असतील, आदरणीय दादा असतील, ज्या पद्धतीनं विकास कामांची घोडदौड चालू आहे, ज्या पद्धतीने अचूक निर्णय क्षमता आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर सर्वसामान्य पदाधिकारी कार्यकर्ता हा दोघांच्या मामांच्या दादांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे मताधिक्य हे निश्चित पद्धतीनं वहिनींना चांगल्या पद्धतीचं तालुक्यात मिळणार आहे, त्याच्याबद्दल कुणीच शंका बाळगायची कारण नाही. कारण जो आपल्या अडचणीच्या काळामध्ये जो आपल्याला जिथं विकासात्मक गरज आहे त्या ठिकाणी आपल्याला उभा राहतो त्या माणसाचीच सहानुभूती राहते आणि त्या माणसाचीच नाळ राहते. सहानुभूतीचा जर विचार केला तर सहानुभूतीच्या माध्यमातून नुसतं मतदान होत नसते, तर आपल्या स्थानिक गरजा कोण भागवणार आहे, आपल्याला विकास कामाच्या बाबतीत कोण मागं उभा राहणार आहे, हा विचार मतदार राजा करत असतो. आणि सध्या तरी तुम्हाला मी सांगितलं, हा विचार घेऊन ज्यावेळेस लोक मतदानाला येतील त्यावेळेस केवळ केवळ आणि केवळ वहिनीचंच नाव पुढे दिसेल, कारण त्यांच्या मागं मामांची दादांची ताकद उभी आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने वहिनींना या तालुक्यातून खूप अपेक्षेपेक्षा, तुमच्या सर्वांच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगलं मतदान हे या तालुक्यातून घडून येईल आणि त्या चांगल्या मताधिक्याने विजय होतील याबद्दल काही शंका नाही.
स्थानिक लेवलला हर्षवर्धन पाटील कुठं प्रचारात सक्रिय झालेले दिसत नाहीत. महायुती आहे, उमेदवार महायुतीचा आहे किंवा दत्तात्रय भरणे यांच्याकडून काही तसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. त्यांनी हर्षवर्धन पाटलांना बरोबर घ्यावं, कारण हर्षवर्धन पाटलांनी नेहमी बोलून दाखवलं की जर मतदान गाढवायचं असेल तर त्यांचे जे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांनी पुढं आलं पाहिजे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. मात्र असं होताना दिसत नाही. मग हे कसं शक्य करणार?
भाऊ महाराष्ट्राचे जुने जाणते मोठे नेते आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मी मीडियावर बघितलं, परवा सागर बंगल्यावर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना बोलवून तशा पद्धतीने भाजपच्या ज्या काही प्रचार यंत्रणा आहेत, बारामती लोकसभेचं प्रचार यंत्रणा त्यांच्या ताब्यात दिली असं मी न्यूज बघितली आहे. म्हणजे त्या अर्थी 100% हर्षवर्धन भाऊ हे महायुतीचा धर्म पाळतील आणि चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतील हा आम्हाला आशावाद आहे. कारण महायुतीचं हाही वरिष्ठ लेवलवरून झालेलं आहे. स्थानिक पातळीवर जरी आदरणीय मामांचा आणि हर्षभाऊंचा विरोध असेल, पण तो विरोध हा आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती झाल्यामुळं हा विषय येत नाही आहे. त्यांचं वरिष्ठ लेवलला समझोता झाल्यामुळं निश्चित पद्धतीने भाऊ ॲक्टिव्ह माझ्या माहितीप्रमाणे झालेले आहेत, त्यांच्यावर जबाबदारी दिली म्हणल्यावर, आणि ते काम पण चांगल्या पद्धतीने करतील यात आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात बिलकुल शंका नाही.
एकंदरीत शरद पवार गट आणि अजित पवार गट म्हणजेच Supriya Sule आणि सुनेत्रा पवार यांच्यातील हा संघर्ष अटळ आहे. Supriya Sule यांनी इंदापूरमधील सभेमध्ये आमदार दत्तात्रय भरणे यांना जो गर्भित इशारा दिला की तुमचा विधानसभेला करेक्ट कार्यक्रम होईल त्याची तुम्ही चिंता करा, या विधानाचे पडसाद जे आहेत ते आता खूप वेगळ्या पद्धतीने उमटू लागलेले आहेत. तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करण्यापेक्षा तुम्ही जे विधान केले त्याची किंमत तुम्हाला आता मोजावी लागेल असा थेट इशारा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष अतुल झगडे यांनी दिलेला आहे. अर्थात हीच सर्व मंडळी गेले 15 वर्ष Supriya Sule यांच्यासोबत होती. Supriya Sule यांचे हे खूप कट्टर कार्यकर्ते होते, जवळचे सवंगडी होते. मात्र ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस फुटली गेली त्यातून हे मतदार कार्यकर्ते जे आहेत ते दुभंगले गेले. मात्र इंदापूर तालुक्यातून जी सहानुभूती Supriya सुळेंना मिळणार होती ती याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो मतदार जोडला गेलेला आहे त्यांच्यापासून मिळणार होती. मात्र आता आमदार दत्तात्रय भरणे यांनाच पाडण्याचा इशारा दिल्यामुळं हे जे कार्यकर्ते जे आहेत ते आत्ता पूर्णपणे पेटून उठलेले आहेत. त्यामुळं आगामी काळात Supriya Sule विरुद्ध सुनेत्रा पवार ही जी लढत आहे ही तेवढीच ताकदीने या ठिकाणी लढल्याची पाहायला मिळेल आणि त्याच पद्धतीचं टोकाचा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळेल. निश्चित मनानं 2019ला Supriya सुळेंना इंदापूरमधून जे मताधिक्य मिळालं होतं ते मताधिक्य या निवडणुकीत मात्र बिलकुल मिळणार नाही असाच सूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.